नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आहे घणसोलीमध्ये आणि आज थोडीशी म्हाडाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे मी. ठीक आहे, तर जवळजवळ 1-1.5 आठवड्याआधी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे 5,500 5,300 घरांसाठी. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये सर्वात एक प्राईम लोकेशन म्हणजे घणसोलीचं आहे, तर निळकंठ पाम ते घेण्यासाठी. तर मी स्वतः घणसोलीमध्ये राहतो, तर म्हटलं जवळच आहे तर तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवून टाकावा. ठीक आहे, तर हा जो रोड आहे ना तो हा आहे न्यू पाम बीच रोडमध्ये आणि हे लोकेशनसुद्धा एकदम प्रीमियम लोकेशन आहे. ठीक आहे, मी तुम्हाला बिल्डिंग्स दाखवतो. ठीक आहे, हे तुम्ही टॉवर्स बघू शकता. हा NG grand plaza आहे आणि याच्या बाजूलाच हा नीलकंठचा प्रोजेक्ट आहे. ठीक आहे, आणि जरासं पुढे गेले की तिकडे तुम्हाला सिडकोच्या बिल्डिंग्स दिसतील. तर थोडीशी माहिती देतो. तर नीलकंठ बिल्डर हा जो आहे ना घणसोलीमध्ये रिनाऊंड बिल्डर आहे, म्हणजे याचे अजून पण प्रोजेक्ट त्यांनी घणसोलीमध्ये बांधलेले आहेत आणि ते एकदम उत्तम दर्जाचे आहेत. ठीक आहे, आता प्रोजेक्टबद्दल थोडी माहिती देतो मी तुम्हाला. तर हा जो प्रोजेक्ट आहे निळकंठ पाम, हा आहे प्लॉट नंबर 10 सेक्टर 11 घणसोलीमध्ये. ठीक आहे, आणि याची जी एक आहे ना आणि जवळजवळ 21 घरं इथे म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि याचा जो कार्पेट आहे, ठीक आहे, तो कार्पेट आहे 390 ते 490च्या मध्ये कार्पेट आहे. ठीक आहे, तर एक प्रॉपर 1 BHK साठी तुम्हाला 450चा कार्पेट लागतो. ठीक आहे, पण इकडे जो दिलेला आहे तो एक व्यवस्थित कार्पेट त्यांनी दिलेला आहे आणि घराची किंमत ही जवळजवळ 21 ते 27 लाखपर्यंत आहे. ते ॲक्च्युअल इकडे जर बघाल ना, म्हणजे जर असं बघायला गेला इकडे जर किंमत आहे घराची जवळजवळ 2 BHK 2 करोडपर्यंत जातो असं आहे आणि 1 BHK जवळजवळ 1.25 करोडपर्यंतची किंमत आहे इथे. ठीक आहे, त्याची म्हाडाने ऑफर केलेली किंमत आहे ती 21 ते 27 लाख आहे, पण त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला बरेच चार्जेस पे करावे लागणार आहेत. जसं पार्किंगचे चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील, बिल्डरचे जे डेव्हलपमेंट चार्जेस आहेत ते तुम्हाला पे करावे लागणार. तर ते जवळजवळ अराउंड 10 ते 15 लाखपर्यंत तुम्हाला अजून येतील तो खर्च. ठीक आहे, तर 27 लाखाच्या वरती हे तुम्ही 15 लाख ॲडिशनल धरूनच चला जर तुम्ही या लोकेशनसाठी अप्लाय करत असाल तर. ठीक आहे, पण याची जी मार्केट व्हॅल्यू सध्या चालू आहे ते 1.5 ते 2 करोडच्या अराउंड आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं की वर्थ आहे या लोकेशनला अप्लाय करण्यासाठी. बाकी याच्यामध्ये 2 विंग्स आहेत, ए विंग आहे आणि बी विंग आहे. आणि अजून सॅम्पल फ्लॅट हा 1 तारखेपासून अवेलेबल होणार आहे, ते दाखवणार आहे, तर मी तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवेल. ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही बघू शकता इथे जवळजवळ पहिले जे 6 माळे आहेत ना त्याच्यामध्ये म्हाडाचे फ्लॅट्स अवेलेबल करून देणार आहेत. 2 BHK आणि 1 BHK आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता प्रत्येक माळ्यावर एक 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 किंवा 2 फ्लॅट असं देणार आहेत ते. ठीक आहे, आणि सॅम्पल फ्लॅट हे 1 तारखेपासून अवेलेबल होणार आहे, तर मी ते तुम्हाला दाखवेल. आणि याचं पोझिशन जवळजवळ 4 वर्ष लागणार आहेत पोझिशनला, 2029मध्ये याचं पोझिशन आहे. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर म्हाडाची जी लॉटरी आहे, म्हाडाने जी लॉटरी लॉन्च केली आहे 1-1.5 आठवड्याआधी, जवळजवळ 5300 घरांसाठी ही लॉटरी लॉन्च केलेली आहे आणि त्याच्यामध्ये घणसोली हे एक प्राईम लोकेशन आहे. ठीक आहे, तर आज मी आलो आहोत घणसोलीमध्ये निळकंठ पाम या प्रोजेक्टची आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर हा जो प्रोजेक्ट आहे निळकंठ, तो आहे प्लॉट नंबर 10, सेक्टर 11, Ghansoli, new palm beach road. तुम्ही बघू, हा जो सगळा रस्ता आहे हा न्यू पाम बीच रोड आहे आणि आता इलेक्शनच्या आधी त्याचं कॉन्क्रिटायझेशन केलेलं आहे. आधी हा टार रोड होता. ठीक आहे, तर हा आहे न्यू पाम बीच रोड. ठीक आहे, थोडी घराची माहिती देतो मी तुम्हाला. तर जो कार्पेट इकडे जवळजवळ 21 घरं अवेलेबल केलेली आहेत म्हाडाने. ठीक आहे, आणि याचा आता ही बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन आहे, याला जवळजवळ 4 वर्ष लागणार आहेत. डिसेंबर 2029मध्ये याचं पोझिशन आहे. ठीक आहे, आणि 21 फ्लॅट्स इथे अवेलेबल आहेत. कार्पेट जवळजवळ 390 ते 490चा आहे. एक प्रॉपर 1 BHKचा कार्पेट हे 450 असतो, तर यानुसार तुम्ही एक अंदाज लावून घ्या म्हणजे फ्लॅट किती मोठा आणि लहान आहे तो. ठीक आहे, पण याची किंमत खूपच नॉमिनल ठेवलेली आहे त्याने, 21 ते 27 लाख. आणि ते जर इकडे जर तुम्ही असं जर मार्केट व्हॅल्यू आता बघितली ना, कारण की मी इकडेच राहतो तर मला माहिती आहे, इकडे न्यू पाम बीच रोडला स्पेसिफिकली किंमत जवळजवळ 2 BHKची 2 करोडच्या घरात आहे आणि 1 BHK जवळजवळ 1 ते 1.25 करोड, 1.25 करोडच्या आसपास आहे. ठीक आहे, तर 27 लाख जरी किंमत असेल तरीसुद्धा त्याच्यावरती तुम्हाला parking charges, maintenance charges, society formation charges, development charges हे सगळे ॲडिशनल तुम्हाला भरावे लागणार आहेत आणि त्याची जवळजवळ किंमत 10 ते 15 लाख असणार आहे. तर याचं एक नोंद घ्यावी जेव्हा तुम्ही अप्लाय कराल या लोकेशनसाठी. बाकी अजून तर बिल्डरबद्दल जर सांगायचं झालं तर निळकंठ हा एक रिनाऊंड बिल्डर आहे घणसोलीमध्ये आणि त्याने याच्या आधीसुद्धा घणसोलीमध्ये बरेच बिल्डिंग्स बांधलेले आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहे. त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये फसवाफसवीचा काही प्रकार नाही आहे. ठीक आहे, आणि सॅम्पल फ्लॅट 1 तारखेपासून अवेलेबल होणार आहे, तर आम्ही अजून एक वेगळा व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. ठीक आहे, खूप टाईमनंतर व्हिडिओ ब्लॉग बनवत आहे, तर प्लीज जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.